नमस्कार, मी अर्चना आर्ते, तुमचं स्वागत आहे चिंग्स देसी चायनीज रसोईमध्ये. आणि आज मी तुम्हाला दाखवते देसी चायनीज पनीर चिली. तर आपण सुरुवात करूया. काय आहे ना, ह्या एवढ्या रेसिपी आपल्याला सोप्या झालेल्या आहेत ना, आपल्याला असं वाटतं चायनीज म्हणजे अरे बापरे, चॉपिंग करायच्या भाज्या, मग ते सॉसेस घालायचे. पण आता ह्या चिंग्समध्ये इतकं छान तुम्हाला मसाला दिलेले आहेत की तुमची 10 मिनिटात, 10 मिनिटं पण नाही, मला वाटतं 5 मिनिटात रेसिपी तयार, पाहुणेही खुश. आपण सुरुवात करूया, वेळ नाही घालवायचा आहे. आपण इथे एक बाउल घेऊया, आपण इथे मसाला घेऊया, चिंग पनीर चिली मसाला. हा कट करणार आहोत. हे पूर्ण पाकिट घ्यायचं आहे. काय ना, ह्या मसाल्यामध्ये सिक्रेट आहे, करता करता सांगेनच तुम्हाला मी. आणि ह्यात घेतोय आपल्याला 2 कप्स पाणी, म्हणजे 2 कप आपण पाणी घेतोय. आता आपल्याला हे मिक्स करायचं आहे. आणि इथे एक तुम्हाला टीप आहे, आपण जेव्हा चायनीज करतो की नाही तेव्हा पहिल्यांदा पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये जो पण मसाला असेल तो आपण मिक्स करायचा, कारण डायरेक्ट तुम्ही जर त्याच्यात टाकला तर काय होतं, गुठळ्या होतात आणि ते बरोबर होत नाही. आपलं हे मिक्स झालेलं आहे. आपण आता हे थोडा वेळ बाजूला ठेवूया आणि आता आपण कढई गरम करूया. तेल घेतोय आपण इकडे 2 टेबलस्पून तेल घेतले आणि ह्याच्यामध्ये तेल थोडंसं गरम होऊन द्यायचं आहे आणि पटापट करायचं आहे. आता इथे मी तुम्हाला अजून एक टिप देणार आहे. आता हे तेल तापतंय ना, आपण काय घेतलं इकडे भाज्या घेतल्या. आपण जनरली काय करतो, कधी कधी आपण भाज्या घेतो, कापतो आणि मग त्या कट करतो. पण असं नका करू. चायनीजमध्ये स्पेशली तुम्ही आधी तुमच्या भाज्या स्वच्छ धुवा, पुसा आणि मगच त्या कट करा. जर ओल्या भाज्या घातल्या तर त्या सगळ्या सॉगी होतात. त्यामुळे आपण काय करूया, आता ह्या आपण घेतलेल्या आहेत भाज्या, आधी धुतल्यात आणि मग आपण कट केलेले आहेत. आता तेल गरम झालेलं आहे, आपण ह्यात घालूया paneer. आपण इथे घेतले 200 ग्रॅम paneer आणि छोटे छोटेसे मस्तपैकी तुकडे केलेले आहेत त्याचे. आता आपण ह्याच्यात घालतोय सगळ्या भाज्या. आपण इकडे घेतलाय गाजर, सिमला मिरची आणि कांदा, आणि तो पण चौकोनी कट केलेला आहे. त्यानंतर इकडे घेतो आपण 1 स्लिट हिरवी मिरची आणि हे परतायचं आहे थोडा वेळ अगदी. आता आपण ह्यात हे मिश्रण घालणार आहोत. म्हणजे ही झाली तुमची तिसरी स्टेप. आणि आता हे कुक होऊन द्यायचं आहे आपल्याला. हे 3 ते 4 मिनिटं उकळून द्यायचं आहे, पण हे उकळत असताना आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, त्यामुळे वाट बघायची आहे.
3-4 मिनिटात तयार. गॅस बंद करायचा आहे आणि आता आपल्याला हे सर्व करायचं आहे. आमच्या घरी पण हे भाज्या वगैरे काय आवडत नाही आणि मुलं म्हणजे मोठी झाली आहेत माझी, कॉलेज विलेजमध्ये जातात, काही नोकरी म्हणजे दुसरा मुलगा आहे तो जॉब पण करतोय, पण नाही भाज्या म्हटल्यावर टेन्शन असतं. पण मग ह्याच्यामुळे काय झालं, हा जो सिक्रेट तुमचा मसाला आहे पनीर चिली मसाला, त्याच्यामुळे काय झालं की पटकन होतं आणि त्या भाज्या आपोआप जातात. तुम्ही खाऊ शकतात देसी चायनीज चाऊमिन आणि fried rice बरोबर. तर तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडली असणारच आणि तुम्ही काय करायचे, तुम्हाला जर करायचं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
I love desi Chinese.